दुय्यम निबंधकाकडे किंवा तहसीलमध्ये जाऊन एखादं जर डॉक्युमेंट तयार केलं असेल तर ते आपल्याला कशा प्रकारे काढता येईल, म्हणजे आपल्याला index 2 ची कॉपी जर आपल्याला पाहिजे असेल तर ती कशा प्रकारे काढता येईल त्याचबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि भरपूर लोकांचे कॉमेंट होत होते म्हणूनच हा व्हिडिओ आज मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे की लोकांना सोयीस्कर होईल. कारण की लोकांचे प्रश्न असतात की सर आमचं 10-20 वर्ष अगोदरचं आमचं खरेदी खत झालेलं आहे किंवा एखादा गहाण खत ठेवलेला आहे किंवा एखादा साठे करार केलेला आहे, तर त्याच्यात काय काय उल्लेख होता, कशा प्रकारे त्याच्यात आम्ही साठे करार केलेला आहे किंवा आमच्या वडिलांनी आजोबाने कशा प्रकारे केलेलं, त्याचीच माहिती वाचण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करतो. तहसीलमध्ये पण ॲप्लिकेशन टाकतो, पण आपल्याला लवकरात म्हणजे लवकर आपल्याला ते डॉक्युमेंट मिळत नाही. तर आपण ऑनलाईन प्रकारे म्हणजे फक्त 2 मिनिटात आपण ती डॉक्युमेंट काढायचा प्रयत्न करणार आहेत. आणि जर तुमचं ऑनलाईनमध्ये जे डॉक्युमेंट झालेलं असेल तर म्हणजे रजिस्टर असेल तर आपल्याला ते नक्कीच तिथे मिळणार आहे. तर मित्रांनो चला आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि मी कॉम्प्युटरवर दाखवणार आहे, पण तुम्ही मोबाईलमध्येच करायचं आहे. मोबाईलमध्ये पण तुम्ही ह्या स्टेप वापरायच्या आहेत आणि तुम्ही 2 मिनिटांमध्ये index 2 ची कॉपी काढणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला जे लिंक देत आहे ती लिंक तुम्ही इथे बघा, ऑनलाईन डॉक्युमेंट सर्च डिपार्टमेंट अशा प्रकारची ही लिंक आहे. तर ही जी लिंक आहे ती इथे वरती तुम्ही बघत असतील की ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवेल तुम्हाला. तर डिस्क्रिप्शनमध्ये ज्या लिंक आहे त्याला तुम्ही क्लिक केलं की अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल तुमच्यासमोर. तर अशा प्रकारचं पेज ओपन झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला मुंबई जर असेल तर तुम्हाला मुंबई सिलेक्ट करायचं आहे, किंवा जर इतर उर्वरित maharashtra म्हणजेच maharashtra तील उर्वरित भाग म्हणजेच इथे पर्याय आहे हा मिडल आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपले गावाकडचे डॉक्युमेंट असतील तर त्या या पर्यायामध्ये आपल्याला सापडणार आहेत. आता इथे तुम्हाला मी सन दाखवतो. तर सन इथे तुम्ही बघितलं तर 1985-86 पासून हे स्टार्ट होतं डॉक्युमेंट. म्हणजे जर तुमच्या 85 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन डॉक्युमेंट काढायचं असेल तर तुम्ही इथून काढू शकणार आहात. आता 85 ते आता तुम्ही इथे बघितलं तर 2024 म्हणजे 15 वर्ष ते आणि 24 वर्ष हे म्हणजे 29-30 वर्षाचा इथे सॉरी 40 वर्षाचं इथे डॉक्युमेंट तुम्हाला मिळू शकणार आहे. तर आपण बघूया स्टेप बाय स्टेप आणि कशा प्रकारे आपल्याला डॉक्युमेंट काढायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. तर इथे तुम्ही पहिले म्हणजे सिलेक्ट इथे हे रेस्ट ऑफ maharashtra उर्वरित maharashtra अशा प्रकारचं जे चिन्ह आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथून ज्या सालचं तुम्हाला काढायचं असेल तो साल तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, अन्यथा मग तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळीच साल आहेत ती तुम्हाला सिलेक्ट करून बघावी लागणार. किंवा जर तुम्हाला मिळकत क्रमांक असेल, प्रॉपर्टी नंबर असेल त्याच्यावरून पण तुम्ही काढू शकणार आहेत. तर मी 2022चं घेतो कारण की मला इथे शोधायचं नाहीये, मी एक तुम्हाला फक्त समजवण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी 2022 घेतो, इथे एक जिल्हा सिलेक्ट करून घेतो, नाशिक जिल्हा सिलेक्ट करून घेतलेला आहे. परत तालुका आहे तो नाशिक करून घेतो आणि गाव आहे ते आगर टाकळी अशा प्रकारचं हे गाव आहे. तर अशा प्रकारे सन आणि जिल्हा, तालुका आणि गाव हे तुम्हाला तिथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मिळकत क्रमांक आणि प्रॉपर्टी नंबर हे तुम्हाला इथे विचारलं जाणार आहे. तर इथे तुम्हाला काही करायचं नाहीये, जो तुमचा मिळकत क्रमांक म्हणजे सर्वे नंबर, गट नंबर असणार आहे तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे एक उदाहरणार्थ म्हणून 40 टाकून घेतो. 40 टाकून घेतलो आणि या साईडला तुम्ही बघितलं तर कॅप्चा भरण्यासाठी आपल्याला दिलेला आहे. तर इथे जो कॅप्चा आहे जसाचा तसा तिथे तुम्हाला तो टाईप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपलं डॉक्युमेंट आहे ते तिथे आपल्याला शो होणार आहे. तर एवढं केल्यानंतर इथे एस आहे त्याच्यावर क्लिक करायचं नाहीये, इथे तुम्ही रद्द करू शकतात. आणि इथे तुम्ही बघितलं तर शोध म्हणून असं शोधा असं एक ऑप्शन दिलेला आहे त्यांनी, तर त्या शोध याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. शोध याच्यावर क्लिक केल्यानंतर आता कॅप्चा आपला थोडा चुकीचा झाला वाटतंय, आपण परत कॅप्चा भरून घेऊया, B8, okay. आणि आपण शोधवर क्लिक करूया. शोधवर क्लिक केल्यानंतर इथे प्लीज वेट असं लिहून येईल, म्हणजेच आपलं डॉक्युमेंट हे सर्च होत आहे. तर आपण थोडी वाट बघू शकतात. त्याच्यानंतर आपलं जे डॉक्युमेंट असेल ते इथे आपल्याला ओपन होऊन जाईल. इथे बघत असतील तर आपलं ओपन डॉक्युमेंट आहे ते ओपन झालेलं आहे. इथे तुम्ही स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला समजवतो की याच्यात आपल्याला बघायचं कशा प्रकारे आहे. तर इथे डॉक्युमेंट नंबर असणार आहे, हा आपला डॉक्युमेंट नंबर असणार आहे आणि डॉक्युमेंट नेम म्हणजेच अभिहस्तांतरण झालेलं आहे. परत 65ची चूक दुरुस्ती पत्र इथे झालेलं आहे. परत ॲग्रीमेंट टू सेल अशा प्रकारचं पण इथे डॉक्युमेंट दिसायला मिळते आपल्याला, ॲग्रीमेंट टू सेल. परत हे बघा फरोख्त खरेदी खत म्हणजे खरेदी खत सुद्धा आपल्याला इथे मिळणार आहे. अभिहस्तांतरण पत्र आहे, सेल डीट आहे, म्हणजेच बऱ्याच जे आपले दुय्यम निबंधक तहसीलमध्ये जी काही डॉक्युमेंट तयार होतात ती सगळ्यांचीच इथे लिस्ट तुम्हाला दिसणार आहे. आणि जे डॉक्युमेंट तुम्हाला काढायचं असेल तर इथे तुम्हाला डेट सुद्धा दिसून येत आहे की डॉक्युमेंट नंबर 1594 आहे आणि जो डेट आहे तो 18/2/2022 आहे. त्यानंतर जी सॅरन नेम म्हणजेच दुय्यम निबंधक नाशिक 1 मध्ये हे झालेलं आहे. परत सेलर नेम म्हणजे ज्यांनी विकलंय त्यांचं नाव इथे असणार आहे आणि परचेस नेम म्हणजेच त्यांचं जे विकत घेत आहेत त्यांचं इथे नाव असणार आहे. आणि प्रॉपर्टी डिटेल ही पूर्ण इथे असणार आहे. SRO code हा 104 आणि स्टेटस 4 आणि त्या अशा प्रकारे ही तुम्ही माहिती वाचून त्याच्यानंतर तुम्हाला जे गरजेचं असणार आहे, आता इथे तुम्ही बघितलं तर भरपूर डॉक्युमेंट इथे शो होणार आहेत आणि इथे तुम्ही बघितलं तर 1 2 3 4 5 6 7 8 म्हणजे असे प्रकारचे पेज आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपला समजा आता आपला हा पहिलाच डॉक्युमेंट आहे तो आपल्याला समजा काढायचा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे ते मी सांगतो. तुम्हाला इथे सरळ जायचं आहे आणि index 2 असा एक बटन दिलेलं आहे त्यांनी, इथे बघत असतील तर माझा जो कर्सर आहे तिथे index 2 आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. index 2 वर क्लिक केलं की तुम्हाला पूर्ण माहिती इथे ही ओपन होणार आहे. तर इथे तुम्ही बघत असतील की इथे डेट पासून आपण सुरू करूया. इथे डेट दिलेली आहे, सूची क्रमांक 2 आहे, दुय्यम निबंधक नाशिक 1 मध्ये हे डॉक्युमेंट झालेलं आहे. दस्तक क्रमांक आहे तो 1594/2022 चा आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे बघितलं तर विलेखाचा प्रकार आहे अभिहस्तांतरण, मोबदला आहे, इथे जो काय मोबदला असेल तो दिलेला असेल, बाजारभाव, भाड्यापट्ट्याने आकारणी, ही सगळीच तुम्ही इथे माहिती वाचू शकणार आहेत. परत दस्तावेज करून दिल्याची तारीख इथे असणार आहे, दस्त नोंदणी केल्याची तारीख असणार आहे, म्हणजे जो index 2 आहे त्याच्यात पूर्ण त्याचीच माहिती असणार आहे. आणि भूमापन पोटदिसावा घर क्रमांक असल्यास म्हणजे जे पूर्ण प्रॉपर्टीची डिटेल आहे ती या रकान्यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर खाली बघितलं तर दस्तावेज करून देणाऱ्या लिहून देणाऱ्या पक्षाचे नाव किंवा दिवाणी नमुन्यात किंवा आदेश असल्यास प्रतिवादी नाव व पत्ता, हे सगळं त्यांचा पत्ता, ॲड्रेस वगैरे सगळं असणार आहे. त्यामुळे मी हाईड करून ठेवलेलं आहे जेणेकरून आपल्या व्हिडिओवर कोणताच प्रॉब्लेम येऊ नये म्हणून. इथे तुम्ही बघितलं असेल तर मुद्रांक शुल्क हा इथे दिलेला आहे, 100 रुपये त्यांनी इथे शो केलेला आहे. अशा प्रकारे ही आपण डॉक्युमेंट आपण डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी इथे तुम्ही आता मोबाईलवर असेल तर डायरेक्ट डाउनलोडचं बटन येईल किंवा तुम्हाला इथून प्रिंट हे जे कॉम्प्युटरवर असेल तर प्रिंट हे तुम्हाला प्रिंट दाबायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही ही याची पूर्ण प्रिंट काढू शकणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आणि जे लोकांचे प्रश्न होते की आपण index 2 ही कॉपी कशा प्रकारे डाउनलोड करू शकणार, तर एकदम इझी पद्धत आहे. ह्याच्यात तुम्हाला काहीच किचकट काम राहिलेलं नाहीये पहिल्यासारखं. इथे फक्त तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे, इथे बघत असतील माहिती पूर्ण डिटेल भरायची आहे, कॅप्चा भरायचा आहे आणि इथे शोध हे चिन्ह असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे की तुमचं हे पूर्ण लिस्ट येऊन जाईल, जेवढे काही त्या वर्षी डॉक्युमेंट झाले असतील ते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्यातला जो डॉक्युमेंट तुमचा असेल तो तुम्ही इथे वाचून त्याच्यानंतर सरळ त्याच्या लेफ्ट राईट बाजूला जाऊन index 2 वर तुम्हाला क्लिक करायचं आहे की तुमचा डॉक्युमेंट असेल तो तुम्हाला ओपन होऊन जाईल. तर नक्की तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. हा इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे कारण की लोकांना भरपूर त्रास होतो असे डॉक्युमेंट वगैरे काढण्याचा. तर नक्कीच तुमच्या मित्रांपर्यंत आणि तुमच्या ग्रुपमध्ये पण हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेअर करा, म्हणजेच लोकांना जर अडचणी असतील तर या प्रकारे ते अडचणी त्यांच्या दूर होऊ शकतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय maharashtra.